नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तुम्ही मागची ब्लॉग बघितले असेल तर आपण आहोत श्री जगन्नाथपुरी इथे आणि या ठिकाणी हा ब्लॉग बनवायचा असं आहे की आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे. झाल्यानंतर आपण तुम्ही बघितलं मागच्या ब्लॉगमध्ये की आपण साक्षी गोपालला जाऊन आलोय आणि या ठिकाणी बघायला गेलं तर म्हणे हा जो देवाचा ध्वज असतो हा रोज सायंकाळी पाच वाजता बदलला जातो. त्यामुळे आपण आता सायंकाळचे पावणे पाच वाजलेले आणि आपण चाललोय हे जी रथयात्रा रोड आहे तिथून आपण मंदिराकडे चाललेलो आहे. आणि पाहूया चला तुम्हाला मी जो ध्वज आहे तो ध्वज बदलताना मी तुम्हाला दाखवल. आणि असं म्हणतात की हा जो समजा रोज जो ध्वजा आहे हा रोज बदलला नाही तर अठरा वर्षापर्यंत हे मंदिर बंद राहील अशी आख्यायिका आहे. आणि चला जाऊया, आज आहे रविवार आणि खूप या ठिकाणी गर्दी तुम्हाला दाखवतो मी. भक्त लोक या ठिकाणी दर्शनाला आलेले. हे बघा या ठिकाणी भक्त लोक दर्शनासाठी आलेले आहेत, खूप गर्दी आहे इकडं. दर्शनासाठी लोक लाईनीत उभे एसी हॉलमध्ये. आणि ही पुढे हा रथयात्रा रोडने आपण चाललेलो आहे. या काय ठिकाणी खूप क्राऊड आहेत, फार लोक आलेले आहेत. आणि आता वाजलेले चार वाजून सत्तेचाळीस मिनिटं झालेले आहेत. जय जगन्नाथ. आपण हे आहे जो आहे एरिया मंदिराच्या तिथं पोहोचलेलो आहे आपण. आणि समोर दिसत आहे तुम्हाला मंदिर. जय जगन्नाथ. आणि पाहूया आता हे ध्वज कधी बदलतात ते. चला म्हणा जय जगन्नाथ. मित्रांनो या ठिकाणी हे लोक बसलेले आहेत बघा, देवाचा झेंडा बदलण्याची आता वेळ झालेली आहे मंदिरावरच्या कळसाची. आणि चला तुम्हाला थेट मी घेऊन जातो आता मंदिराच्या कळसावर. हे बघा हे ते वर चढलेले आहेत. हा हा ते काय आलेत ना वर, ते तिघ दोघं तिघ बघ चढत आहे आता बघा तो झेंडा घेऊन. चला वर दोन जण गेलेले आहेत आणि आता तुम्हाला झेंडा बदलताना दिसेल बघा. हे डाव्या हाताला दोन जण होते बघा आणि तिकडून मागून एक जण आलेला आहे. एकूण तीन जण वर चढलेले आहेत. रोज हा या ठिकाणी झेंडा बदलतात देवस्थानचा.
आणि असा खूप सारा या ठिकाणी क्राऊड आहे बघा. हे बघा, हे सगळेजण या ठिकाणी देवस्थानचा झेंडा बदलण्यासाठी बघण्यासाठी आलेले आहेत. हे मेन प्रवेशद्वार आहे मित्रांनो दर्शनाचं आणि त्याच्या समोर आहेत आपण एकदम आता.
দাঁড়াও, আমার পাশে একটা ছবি তুলবো। আসো। হ্যাঁ মানা।
हे बघा मित्रांनो, खालचे जे ध्वज आहे ते आता बदलले, लाल, पांढरा, पिवळ्या कलरचे दिसत आहे आपल्याला. आणि वरचा झेंडा आणखीन बदललेला नाहीये. या ठिकाणी फ्लॅग बदलण्यासाठी फार मोठी, ध्वजा बदलण्यासाठी फार मोठी गर्दी जमा झालेली आहे. चला बघा, तुम्हाला दाखवतो मी आणखीन. हे बघा फ्लॅग. हे मित्रांनो या ठिकाणी फ्लॅग बदलत आहेत.
তার উপর
आता पाहूया वरचे किंवा फ्लॅग बदलतील ते तुम्हाला मी दाखवेल.
সবকিছু বাড়ির
खालचे तर बदलत आहेत, ते फडकताना तुम्हाला दिसत असेल.
টানিয়ে তারপর সন্ধ্যা দেবে, মানে আগুন জ্বালিয়ে করে তারপর উপরে টানাবে।
मित्रांनो हा खालचा पण दुसरा झेंडा त्यांनी लावलेला आहे. लाल, पांढरा, पिवळा अशा रंगामध्ये.
তাহলে বসো মামা, দেখো তুমি ভিডিও করো। ও কিচেন মিচেন কেনা হয়ে গেছে, তাহলে মাম বাস স্ট্যান্ড দেখে আবার আসছি।
नील चक्रावर जाऊन वर आता झेंडा बदलतील. पिवळ्या कलरचा आहे, आता कोणत्या कलरचा लावतील ते आपण पाहूया.
डायरेक्ट लाइव देखिए, से लाइव ये लाइव देखो।
बघा तो व्यक्ती आता वर गेलेला आहे. जय जगन्नाथ म्हणूया आपण आणि बघूया आता तो ध्वज लावतो हा काढून.
चेंज आबो हुँदैछ।
जय जगन्नाथ.
जय जगन्नाथ।
वर ना पायऱ्या ना काही. ज्या मंदिरात त्या कळसावर जी जागा आहे त्या जागेच्या हिशोबाने वर चढत चढत या लोकांना वर ध्वजा घेऊन चढा लागते. आणि हवेचं जे बघायला गेलं तर हे असते. आणि या ठिकाणी बघा ध्वजा काढलाय त्यांनी. हे बघा जय जगन्नाथ, ध्वजा काढलेला आहे बघा. आता तो लवकरच नवीन ध्वजा लावेल या ठिकाणी. हा ध्वजा रोज पाच वाजल्यापासून त्याची तयारी सुरू होते बदलण्यासाठी. खालचे तुम्हाला जे जे मी झेंडे दाखवले, पांढरा, पिवळा, लाल, हे पहिले बदलतात आणि त्यानंतर तो वरचा जो ध्वज मेन आहे ते बदलतात. आणि माझ्या हिशोबाने आज नाही का लाल ध्वजा लावतील बहुतेक. आणि ध्वजा लागलेला आहे लाल कलरचाच बघा. जय जगन्नाथ, जय जगन्नाथ. माझं स्वप्न होतं इथे येऊन हा जो देवाच्या मंदिरावरचा कळसावरचा जो झेंडा आहे बघण्यासाठी माझी इच्छा होती, ती इच्छा या ठिकाणी माझी पूर्ण झालेली आहे. जय जगन्नाथ म्हणूया. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला काय हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि या ठिकाणी हे भक्तगण तुम्हाला दिसत आहे, संपूर्ण भक्तगण या ठिकाणी हाच ध्वजाचा जो कसे बदलतात, काय करतात, काय नाही हे पाहण्यासाठी आलेले आहेत. चला म्हणूया जय जगन्नाथ. चला मित्रांनो, भेटूया आणखीन आपण <clears throat> जगन्नाथपुरीमध्येच आहेत. उद्या आपलं एक पूजेचं दर्शन आहे, ते कसं काय याचे तुम्हाला संपूर्ण मी माहिती सांगाल. चला भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. जय जगन्नाथ.